Hi friends, welcome back to Trendy Fashionista.
मैत्रिणींनो, सध्या साड्यांमध्ये अनेक नवनवीन डिझाईन्स आणि व्हरायटीजमध्ये साड्या अवेलेबल आहेत. दरवर्षी साड्यांचे ट्रेंड हे बदलत असतात, त्यामुळे साड्यामध्ये नेहमीच नवनवीन फॅशनच्या साड्या आपल्याला पाहायला मिळतात. मैत्रिणींनो, तुम्हाला देखील सध्याच्या फॅशनमध्ये असलेल्या एका फेअरवेल सुंदर साडीमध्ये इन्व्हेस्ट करायचे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या दोन हजार चोवीसमध्ये सर्वात जास्त ट्रेंडमध्ये असणाऱ्या यशोदा साडीचे लेटेस्ट कलेक्शन घेऊन आलेले आहे. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या सियारानी ब्लाऊजचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसाल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्की पाहू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सध्या अशा यशोदा कॅटलॉगच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ही साडी प्युअर टिश्यू क्रश फॅब्रिकमध्ये असून साडीचा बॉर्डर नाजूक लेस वर्कचा आहे. सध्या टिश्यू सिल्क साड्यांचा खूप जास्त फॅशन ट्रेंड असल्यामुळे क्रश टिश्यू या नवीन पॅटर्नच्या साड्या मार्केटमध्ये नवीन लॉन्च झालेल्या आहेत. तसेच या साडीवरील ब्लाऊज हा वेल्वेट एम्ब्रॉयडरी हेवी वर्कचा आहे. साडी व ब्लाऊजचे एक कॉम्बिनेशन खूपच स्टायलिश आणि मॉडर्न आहे. टिश्यू सिल्क साड्या या नेहमीच रॉयल आणि रिच लुक देतात आणि या साड्या एक वेगळाच ग्लोईंग लुक आपल्याला देतात. यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये या टिश्यू सिल्क साड्या देखील खूप जास्त फॅशन ट्रेंडमध्ये असणार आहेत. त्यामुळे जर तुमच्याकडे अशी एकही साडी नसेल तर नक्कीच तुम्ही अशा साडीमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. या साड्या तुम्ही वेडिंग्समध्ये, पार्टीजमध्ये, फंक्शन्समध्ये नेसण्यासाठी निवडू शकता. रॉयल आणि हाय क्लास लुकसाठी तुम्ही या साडीची निवड करू शकता. या साडीची किंमत एक हजार नऊशे पन्नास रुपये आहे. या साड्या नेसल्यावर तुम्ही खूपच रिच, हाय क्लास आणि रॉयल दिसाल.